CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रोहित पाटील यांनी घेतली आमदारकीची शपथ. सामान्य जनतेला साक्षीला ठेवून शपथेची सुरुवात. विधानसभा अध्यक्षांनी दिली शपथ. तासगाव कवठे महांकाळचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी आज विधानभवनात आमदारकीची शपथ घेतली. विधानसभेचे अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी ही शपथ दिली. नवमहाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या सामान्य जनतेला साक्षी ठेवून रोहित पाटील यांनी ही शपथ घेतली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पाटील हे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. स्वर्गीय RR Patil कुटुंबियांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी माजी खासदार संजय पाटील यांना धूळ चारून त्यांनी विधानसभेत जोरदार मुसंडी मारली आहे. देशातील सर्वात तरुण आमदार म्हणून रोहित पाटील यांच्याकडे पाहिले जात आहे. वयाची 25 वर्षे पूर्ण होताच पाटील यांनी विधानसभेत एंट्री केली आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघावर स्वर्गीय RR Patil कुटुंबियांचे गेल्या 35 वर्षांपासून वर्चस्व आहे. या मतदारसंघाचे RR Patil त्यांच्या पत्नी सुमन पाटील यांनी प्रतिनिधित्व केले आहे. तर त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असणारे संजय पाटील यांना एकदाही RR Patil कुटुंबियांचा पराभव करता आला नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय पाटील यांनी पुन्हा RR Patil कुटुंबियांसमोर शड्डू ठोकला होता. ही निवडणूक रोहित पाटील विरुद्ध संजय पाटील अशी झाली. या निवडणुकीकडे राज्याचे लक्ष लागून राहिले होते. सुमारे 35 वर्षांचे अधुरी स्वप्न पूर्ण करत कुस्ती निकाली करायची या इराद्याने संजय पाटील गट पेटून उठला होता. मात्र या निवडणुकीत रोहित पाटील यांनी बाजी मारली. त्यांनी अवघ्या 25व्या वर्षी विधानसभेत त्यांनी पाऊल ठेवले. दरम्यान महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शपथ घेणे टाळले होते. EVM मशीनवरती मतदान बंद करून ते बॅलेट पेपरवर घ्यावे अशी मागणी करीत महाविकास आघाडीच्या सर्वच आमदारांनी पहिल्या दिवशी शपथ घेतली नाही. मात्र आज दुसऱ्या दिवशी बहुतांश आमदारांनी शपथ घेतली आहे. शपथविधी पूर्ण झाल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना रोहित पाटील म्हणाले, आज स्वर्गीय RR Patil यांची खऱ्या अर्थाने आठवण येत आहे. येत्या कालावधीत मतदारसंघातील विविध प्रश्नांवर काम करू, लोकांना दिलेली आश्वासने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. शपथविधी सोहळ्यासाठी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अनेक कार्यकर्ते आज मुंबईला गेले होते. रोहित पाटील यांचे बंधू रोहन पाटील व राहुल पाटील यांच्यासह त्यांचे कुटुंबीयही शपथविधीसाठी मुंबईत उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप विजयकुमार कांबळे, सांगली जिल्हा ग्रामीण.